सर्वांना शिवशरणात नमस्कार. तर आजचा मुद्दा, आता उद्या दिनांक आहे चौदा सहा दोन हजार पंचवीस. तर या दिवशी संकष्ट चतुर्थी आहे. एका महिन्यामध्ये दोन चतुर्थ्या येत असतात, एक संकष्ट चतुर्थी आणि एक विनायक चतुर्थी. आपण सर्वात जास्त महत्त्व कशाला देतो तर संकष्ट चतुर्थीला देतो. संकष्ट चतुर्थीला महत्त्व देऊन उपवास धरतो. उपवास धरल्यानंतर गणेशाचं पूजन करतो संध्याकाळी, त्यानंतर चंद्राचं पण अर्घ्य देऊन पूजन करतो. तर मग आपण पाहूयात की संकष्ट चतुर्थीला उपवास का करावा आणि संकष्ट चतुर्थीला उपवास करण्यामागचं नेमकं कारण काय आहे. तर जे काही आपल्या मागे संकट असतील ते संकट निवारण होण्यासाठी संकष्ट चतुर्थीला आपण उपवास धरून संकष्ट चतुर्थीचं व्रत करत असतो. आणि संकष्ट चतुर्थीचं व्रत कसं करायचं, कधीपासून सुरुवात करायची आणि कधीपर्यंत करायचं, किती चतुर्थ्या करायचं, हे आपण आजच्या भागात पाहू. तर या अगोदर सर्वांनी काय करा, माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल, लाईक केलं नसेल तर प्लीज सर्वांनी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. तर पहा, संकष्ट चतुर्थी ही श्रावण महिन्यातल्या चतुर्थीपासून उपवास धरायचा आणि पुढे तिथून एकवीस चतुर्थ्या धरायच्या आणि एकवीस चतुर्थी धरून त्याच दिवशी संध्याकाळी दिवसभर उपवास धरायचा, संध्याकाळी गणेशाची पूजा करायची, मोदकाचा नैवेद्य करायचा गणेशाला, मोदकाचा नैवेद्य अर्पण करून त्यातील एक प्रसाद म्हणून आपण ठेवायचा, जेवण करत असताना सोबत खायचं आपण. आणि त्यानंतर गणेशाचं पूजन झालं की लगेच चंद्राला अर्घ्य द्यायचं आणि अर्घ्य देऊन चंद्राचं पण पूजन करायचं. असं केल्यानंतर हे संकष्ट चतुर्थीचं व्रत पूर्ण झालं. तर असं एकवीस चतुर्थ्या करायचं आहे. आणि संकष्ट चतुर्थीचं व्रत केल्यानंतर संकट दूर होतील, जीवनातील आयुष्यातील बाधा दोष वगैरे सगळं दूर होऊन आपल्याला सुख, शांती, यश, कीर्ती, विद्या वगैरे आपल्याला मिळून जाईल. पण आपण जो चंद्र पाहतो तो चंद्र अर्धचंद्र हा का? तर काय आहे, ज्यावेळेस माता पार्वती घरामध्ये असताना श्री गणेशजी दारावर रक्षण करण्यासाठी थांबले होते आणि शंकरजी आले. शंकरजी आल्यानंतर गणेशजींना म्हणले आम्हाला आत जाऊ द्या. गणेशजी म्हणले नाही जायचं. तर गणेशजी नाही जायचं म्हटलं तर शंकरांनी काय केलं, गणेशजीचं शिर शिर तोडलं. आणि शिर तोडल्यानंतर काय झालं तर गणेशजीचं शिर, मग माता पार्वतीने बाहेर आल्याबरोबर पाहिले की असं गणेशजीचं शिर तोडलेलं आहे. तर महादेवाला सांगितलं, शंकर भगवानना, भगवान शंकरांना सांगितलं की माता पार्वतीने त्यांचं शिर परत आता वापस बसवून टाका जशाला तसं. तर मग ग-, मा-, महादेवांनी काय केलं तर गणेशाला हत्तीचं मुंडकं बसवलं. म्हणून गण-, गणेशाला म्हणतो आपण वक्रतुंड कर हार शोभितो कांचन हारकंठी. मुख कसं आहे, वक्रतुंड आहे, तर म्हणून त्या गणपतीने काय केलं, तर गणपतीला ज्यावेळेस मुख बसवलं महादेवांनी, त्यावेळेस सर्व देवी देवता त्या ठिकाणी आशीर्वाद देण्यासाठी आले, पण चंद्र त्या ठिकाणी आला आणि चंद्राच्या तोंडावर तेज नव्हतं. तर त्यावेळेस श्री गणेशाने काय केलं, चंद्राला श्राप दिला. काय श्राप दिला की बाबा तू भाद्रपद शुक्ल पक्षातल्या चतुर्थीला तू काळा होशील आणि त्या दिवशी तू कोणालाही कोणीही तुला पाहू नये, असं भगवान श्रीकृष्णांनी पाहिलं होतं. असं असून पण तर भगवान श्रीकृष्णांनी पाहिल्यामुळं काय झालं होतं, चोरीचा धनाचा आरोप हा भगवान श्रीकृष्णावर आला. त्यासाठी या दिवशी भाद्रपद चतुर्थी शुक्ल पक्षातील या चतुर्थीला आपण चंद्राचं तोंड पाहायचं नाही. आणि हा जरी पाहिलं असेल नजर चुकीनं तर काय करायचं, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आणि तो निवारण होतं या मंत्राचा जप केल्यानंतर. त्यासाठी ही अशी विधी आहे आणि जो व्रत आपल्याला संकष्ट चतुर्थीला करायचा आहे ते या प्रकारात करायचं आहे. सर्वांना नमस्कार.